जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! महिला गांधी जिंदाबाद! महिला काँग्रेसचा महिला काँग्रेसचा जिंदाबाद!
राहुल गांधीवर अपशब्द बोलणाऱ्या भाजप नेत्यांचा
धिक्कार असो!
भाजप नेत्यांचा देवेंद्र फडणवीसचा
धिक्कार असो! धिक्कार असो!
राहुल गांधी बद्दल अपशब्द बोलणाऱ्या अनिल बोंडेचा
धिक्कार असो! राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या संजीव गायकवाड यांचा धिक्कार असो! धिक्कार. अमित भैया, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो।
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो।
राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांचा राहुल गांधी जिंदाबाद!
धिक्कार असो। जिंदाबाद, जिंदाबाद!
राहुल गांधी जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
अमित भैया, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
अमित भैया, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ।
देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज लातूर महिला काँग्रेस ही रस्त्यावर उतरलेली आहे. आमच्या नेत्या अलकाजी लांबा, राष्ट्रीय नेत्या, आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशानुसार सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 सप्टेंबरला संपूर्ण महिला काँग्रेस ही रस्त्यावर उतरलेली आहे. ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, यांचा वारसा चालवणाऱ्या राहुल गांधींवरती बेताल वक्तव्य करून त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्षाचे नेते करत आहेत. कोणी म्हणते यांची जीभ कापून आणू, कोणी म्हणते यांना जीवे मारण्याची धमकी दिली. याच्यानं काहीही होणार नाही, कारण राहुल गांधी आज प्रत्येक जनमानसाच्या मनामध्ये आहेत. संपूर्ण देशामध्ये पायी न्याय यात्रा काढून सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी राहुलजी गांधी संपूर्ण तळागाळातून ढवळून काढलेला आहे. यामुळे यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाचे लोक राहुलजी गांधीवरती खोटे आरोप करून गुंड प्रवृत्तीचे भाजपचे नेते यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. राहुल गांधी जिंदाबाद! राहुलजी गांधी जिंदाबाद! विजय असो, विजय असो! काँग्रेस पार्टीचा विजय असो!
आणि लातूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे नेते, देशाचे नेते, काँग्रेसचं भूषण असणारे राहुलजी गांधी यांच्या विरोधात बेताल असं वक्तव्य करणाऱ्या अनिल बोंडे आणि संजय गायकवाड यांच्या विरोधात आज महाराष्ट्रभर महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. अरे, तुमची लायकी तरी आहे का राहुल गांधीबद्दल बोलण्याची? ज्या राहुल गांधीने देशाला एकत्रित करण्यासाठी 3000 किलोमीटरचा प्रवास पायी केला, तुम्ही त्या एसी गाडीच्या खाली उतरून 3 किलोमीटर तरी चालून दाखवा म्हणा. अशा राहुल गांधींबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या या भाजप नेत्यांचा, देवेंद्र फडणवीसचा या जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही निषेध करतोय. लातूरची महिला रस्त्यावर उतरली. यापुढे जर तुम्ही अशा पद्धतीने बोलणार असाल तर लातूरची महिला आणि महाराष्ट्राची महिला हे खपवून घेणार नाही. तुम्हाला महाराष्ट्रात फिरणं सुद्धा आम्ही मुश्किल करून ठेवू. लातूर जिल्ह्यात तर सोडा हो, तुम्ही महाराष्ट्रात फिरू शकणार नाही. अहो, तुम्हाला महिलांची सुरक्षितता करता येत नाही. लाडकी बहीण म्हणून त्यांना महिन्याला 1500 रुपये देता. तुम्ही काय आमच्या महिला खरेदी करताय की काय? अरे, तिच्या इज्जतीचा पंचनामे होत आहेत, तिच्यावर बलात्कार होत आहेत. ते आधी कुठं तर माझ्या बहिणीला सुरक्षित बहीण योजना काढा. आम्ही तुमच्या योजनेला विरोध करत नाही, मात्र तुम्ही या महाराष्ट्रातली महिला काँग्रेस सुरक्षित नाही, या महाराष्ट्रातली महिला सुरक्षित नाही, माझी कुठल्याही स्तरातली महिला सुरक्षित नाही आणि तुम्ही त्यांच्या खात्यावर 1500 रुपये देऊन असं काय जणू काय तुमच्या बापाच्या घरचे देता काय, तुमच्या तिजोरीतली देता का? या सर्वसामान्याच्या घामाचा पैसा जीएसटीच्या माध्यमातून जमा झालेला देताय आणि इकडे सांगता आम्ही लाडकी बहीण सुरक्षित योजना देताय. तुम्ही उपकार करत नाही, आमचाच पैसा आहे, सर्वसामान्यांचा पैसा आहे. आज शेतकरी अडचणीत आहे, महिला सुरक्षित नाही, युवकाच्या हाताला काम नाही, बेरोजगार फिरतो आहे, याच्याकडे तुमचं लक्ष नाही. मात्र राहुल गांधीला तुम्हाला माहिती आहे, एकटा बाप राहुल गांधी तुमचा बाप आहे, म्हणून त्यांना कुठंतरी डॅमेज करण्यासाठी ही तुमची चांडाळ चौकटी त्यांना बदनाम करण्यासाठी बसलेली आहे. परंतु ही महाराष्ट्राची आणि देशाची जनता पाहते आहे. हा डाव येणाऱ्या महाविकास आता ज्यावेळेस निवडणुका होतील त्यावेळेस हे महाविकास आघाडीचं सरकार येईल ना, तुमचा डाव पूर्ण आम्ही उधळून लावण्याचा प्रयत्न ही महाराष्ट्राची जनता आणि देशातली जनता करील. एवढ्याशा निमित्ताने सांगते, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
काँग्रेस पार्टी जिंदाबाद, काँग्रेस पार्टी जिंदाबाद.
महिला काँग्रेस यांच्या वतीनं राहुल गांधी यांच्या विरोधात जे भाजप नेते बेताल वक्तव्य करत आहेत त्यांच्या विरोधात आम्ही निषेधार्थ आज रस्त्यावर उतरलो आहे. तरी भाजप राज्य म्हणण्याच्या ऐवजी जंगल राज्य म्हणलं तरी चालेल, कारण सगळी पूर्ण भाषा ही त्यांची गुंडगिरीची आहे, गुंड प्रवृत्तीची आहे. त्यांनी असं देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री सगळं वक्तव्य ऐकूनही त्यांच्या विरोधात काहीही कारवाई करत नाहीत. मग असं म्हणावं लागेल का की यांच्या सगळ्या बोलण्याला देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांचा पाठिंबा आहे? तरी आम्ही पूर्ण महिला या गोष्टीचा निषेध करत आहोत. राहुल गांधी राहुल गांधी
जिंदाबाद, जिंदाबाद.